नमस्कार, recipes by jayu मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पौष्टिक बिया वापरून लाडू. म्हणजे कसं, भोपळ्याच्या बिया, सनफ्लॉवरच्या बिया अशा प्रकारे बिया वापरून करणार आहोत. तर इथे मी आता दोन चमचे तूप घातले आणि शंभर ग्रॅम तूप घेऊन ठेवलंय, साजूक तूप, त्यातलं दोन चमचे घातलंय. आणि आता आपण त्यात हा मी पंचवीस ग्रॅम डिंक घेतलाय, हा आपण थोडा थोडा करून यात तळून घेऊया.
डिंक थोडा थोडाच नेहमी तळून घ्यावा का?
हा, म्हणजे एकदम खूप तूप पण नाही लागत आणि मग तो नीट तळला गेला पाहिजे ना, चांगला फुलेपर्यंत छान तळून घ्यायचा आहे. आता त्याचा अंदाज आपणच घ्यावा, फार मोठ्या गॅसवर तळू नये आणि अगदी मंद पण तळू नये. यात मला तूप कमी वाटतंय म्हणून थोडा अजून घालते. ही रेसिपी आपण गूळ किंवा साखर काहीही न वापरता करणार आहोत. झाला ना?
हो, वाटतंय आता झाल्यासारखं.
हम्म. डिंक व्यवस्थित तळला गेला पाहिजे, नाहीतर तो दाताखाली येऊन कचकचीत लागतो. याच पद्धतीने मी बाकीचा डिंक तळून घेते. आता डिंक तळून राहिलेल्या तुपात मी हे शंभर ग्रॅम बदाम घालते, शंभर ग्रॅम काजू. हे अगदी मिनिटभर आपल्याला परतायचे. हे मंद गॅसवर छान परतून झाले, अगदी मिनिटभर पण नाही लागत त्याला. आता हे आपण काढून घेऊया. डिंक तळून राहिलेल्या तुपात थोडंसं पाव चमचा तूप घातलंय आणि यात मी हे शंभर ग्रॅम बेदाणे तळून घेते. तळून म्हणजे परतून घेते. हे पण अगदी काही सेकंदातच होतात. गॅस अगदी मंद आहे. हे बघ, लगेच व्हायला लागले ना.
हम्म.
हे पण काढून घेते. आता यात मी परत एक चमचा तूप घालते.
या सनफ्लॉवरच्या बिया, sunflower seeds, या लाल भोपळ्याच्या बिया. चुकून मी त्या कलिंगडाच्या बिया घातल्या आहेत, पण चुकून सनफ्लॉवर म्हटलंय. तर या कलिंगडाच्या बिया घातल्या आहेत आधी, हे बघा, मग लाल भोपळ्याच्या बिया आणि आता या सनफ्लॉवरच्या. यातच मी पंचवीस ग्रॅम तीळ घालतेय आणि पंचवीस ग्रॅम अळशी, म्हणजे आपण जवस म्हणतो ना ते अळशीच्या बिया. दही सगळं आपल्याला दोन मिनिटं परतून घ्यायचंय. यात तूप थोडं कमी वाटतंय म्हणून यात अजून थोडंसं तूप घालतेय. या बिया इतपतच भाजायच्या की किंचित चटचटायला लागल्या की आपण गॅस बंद करायचा आहे. या बिया खूप पौष्टिक असतात, पण आपण त्या अशा उठसूट खाऊ शकत नाही किंवा आपल्या खाण्यात येत नाहीत. अशा पद्धतीने लाडू केले की सगळं आपोआप खाल्लं जातं. यात मी कलिंगडाच्या, भोपळ्याच्या आणि सूर्यफुलाच्या बिया सगळ्या शंभर शंभर ग्रॅम घेतल्या आहेत.
आणि सूर्यफुलाच्या.
या बघ, हा आता या साधारण तीन ते चार मिनिटं भाजल्यावर या बिया चटचटायला लागल्या.
हा बघ, हा आवाज यायला लागला वाटतं.
आता मी या बिया काढून घेते. आता त्याच कढईत आपण हे शंभर ग्रॅम खोबरं किसून घेतलंय, हे भाजून घेऊया. हे खोबरं पण आपण आपली कढई तापलेलीच आहे सध्या, तर खोबरं पण आपण साधारण मध्यम ते मंद गॅसवरच भाजायचे. शक्यतो मंद गॅसवरच भाजावं. हे बघा, आपली कढई छान तापलेलीच होती, तरीही मंद गॅसवर भाजूनही हे दोन मिनिटात खोबरं छान गुलाबीसर भाजून झाले. आता हे पण मी काढून घेते. हे बघा, आता आपलं आता दोन चमचे तूप घातले आणि उरलेलं सगळं तूप मी यात घालते. या सगळ्या रेसिपीला साधारण शंभर ग्रॅम तूप लागतो. आता या तुपात आपण खजूर घालून परतणार आहोत. तर इथे मी एक किलो खजूर घेतलाय, त्यातला अर्धा किलो माझा बियांचा साधा खजूर होता, त्यातल्या बिया काढून घेतल्या आहेत आणि हा अर्धा किलो सीडलेस खजूर आहे, तोही घालते यात. जर तुम्हाला असं वाटलं की थोडा खजूर कमी घालूया तर तसंही तुम्ही केलं तरी चालेल.
खजूरही आपल्याला अगदी दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. खजूर जास्त परतला की तो करपट लागतो. अंदाजे दोन मिनिटं खजूर परतून घेतलाय. आता मी गॅस बंद करते. आता हा जो तळलेला डिंक आहे हा माझा तुपाचाच भांड आहे ना, रिकामं झालेलं, त्याने थोडासा बारीक करून घेते. आणि तुम्ही यात ही जी सगळी ड्रायफ्रुट्स जे आपण घेतले म्हणजे सगळ्या बिया वगैरे, ते तुम्ही तसंच घातलं तरी चालेल, पण मी ते सगळं मिक्सरवर थोडं बारीक करून घेते. अशा पद्धतीने मी जाडसर वाटून घेतलंय. आपापल्या आवडीप्रमाणे आपण वाटून घ्यावं, फक्त खूप बारीक करू नये. हे जे मोठे मोठे तुकडे तुम्हाला जर नको असतील, बदाम वगैरे राहिले ते परत तुम्ही काढू शकता मिक्सर मधून. आता यातच मी हे सुकं खोबरं कुस्करून घालतेय. सुकं खोबरं काही मिक्सरमध्ये काढायची आवश्यकता नसते. बेदाणे सुद्धा मी जरासे फिरवलेत मिक्सर मधून. या सारणात म्हणजे हे सगळं जे ड्रायफ्रूट बिया वगैरेचं मिश्रण आहे याच्यात मी एक चमचा वेलची पूड घालते, म्हणजे ही पंधरा ते सोळा वेलदोड्यांची पूड आहे. आता जो आपण परतून घेतलाय ना खजूर, तो मी मिक्सरमध्ये काढून घेते. हे बघा, असा थोडा थोडा मिक्सरमध्ये फिरवून घेते. हा बघा, अशा पद्धतीने अगदी हळूहळू मिक्सर फिरवत आपण वाटून घ्यायचंय खजूर. आपला खजूर वाटून झालाय. आता हा मी एकत्र करते. पण आज कसं झालं, माझ्याकडे अर्धा किलो बिन बियांचा खजूर होता, म्हणजे तो सीडलेस खजूर, तो जरा जास्त सॉफ्ट असतो आणि आपला नॉर्मल खजूर जर असा त्या मानाने कमी सॉफ्ट असतो. म्हणून तुम्ही जर असा एकत्र घेतलात तर भाजू मात्र नका एकत्र, वेगवेगळा भाजा आणि वेगवेगळा वाटा. आता हे आपण मिक्स करूया सगळं. हे बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं खरं की तुम्हाला हवं तर तुम्ही थोडासा खजूर कमी घाला, पण हे प्रमाण अगदी बरोबर आहे, कारण आपल्याला बाइंडिंगसाठी पण खजूर हवाय आणि आपण त्यात काही इतर गोड घातलं नाहीये, त्यामुळे आपण घेतलेल्या प्रमाणानुसार माझ्या मते तरी एक किलो खजूर बरोबर आहे. हे बघा, हे आपला खजूर छान मिक्स झाला यात. याचे लाडू करायलाही सोपे, किंवा तुम्ही एखाद्या थाळीत हे थापून याच्या वड्या केल्या तरी चालतील.
वाह, काय सुंदर दिसतोय लाडू.
तुम्हाला पाहिजेत तसे लहान मोठे जसे आपल्याला पाहिजेत आपल्या आवडीप्रमाणे आपण याचे लाडू वळावे.
आपले लाडू तयार आहेत. आपण घेतलेल्या साहित्यात दाखवलेल्या आकाराचे साधारणपणे बावन्न लाडू झाले. तुम्ही लहान मोठ्याप्रमाणे कधीतरी पंचावन्न वगैरे सुद्धा लाडू होतील. हा एक लाडू वजनाने अंदाजे तीस ग्रॅमचा आहे आणि हे लाडू महिना दोन महिने अगदी व्यवस्थित टिकतात.
काय सुंदर दिसतायत लाडू.
हो, चव बघतोयस?
हो, दे ना मला. भन्नाट एकदम. काय अप्रतिम चव आहे आणि गोडीला पण एकदम मस्त आहे. एकदम व्यवस्थित आहे गोडीला.
असं वाटतच नाही ना गुळ किंवा साखर यात काही नाहीये.
नाही, खूपच चविष्ट आहे लाडू.
खजुराचा गोडपणा छान वाटतो ना.
एकदम छान.
नक्की करून बघा, अभिप्राय कळवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.